प्रभाग तेरामधील मतदाराच्या मतदान यादीवर हरकती, दीडशे ते दोनशे नावे इतर प्रभागात समावेश केल्याची तक्रार. पुन्हा तेरा प्रभागात नावे समावेश करा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार. नगरपरिषदेची निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने नगरपरिषद प्रशासन तथा निवडणूक निर्वाचन आयोग यांच्या वतीने प्रारूप प्रभागनिहाय मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. पण काही मतदार यादीमध्ये नावे इतर प्रभागात गेल्याने इच्छुक असणाऱ्या उमेदवाराची चांगलीच दमछाक झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. निवडणूक निर्वाचन यांच्या वतीने सध्या हरकती घेणे चालू असून दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती स्वीकारल्या जातील आणि प्रत्यक्ष बी एल ओ यांच्यामार्फत स्थळ पाहणी करून नावे समावेश केली जातील असे यावेळी सांगण्यात आले. क्रमांक तेरा या मतदार यादीमध्ये असाच काहीसा प्रकार झाल्याने शेख खालेद यांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडील असलेले पुरावे यांच्यासह स्थानिक मतदार आज नगरपरिषद कार्यालयामध्ये दाखल झाले. आमचे प्रभाग क्रमांक तेरामधील नावे इतर ठिकाणी गेली कसे असा सवाल या नागरिकांनी यावेळी उपस्थित करा. आमची नावे तेरा प्रभागात समावेश करावी, नाही समावेश झाल्यास आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा यावेळी इशारा देण्यात आला आहे.
आज दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही जे निवडणूकची तयारी सुरू झालेली आहे त्या अनुषंगाने ज्या प्रभागातला क्रमांक तेरा वार्ड नवीन पडलेला आहे त्या वार्डामध्ये ममता कॉलनी, I T I आणि हमालवाडी ह्यामध्ये आणि मी स्वतः उमेदवार आहे. ह्या आता उमेदवाराचेच नावं वगळून प्रभाग क्रमांक नऊमध्ये कसे काय गेले असे नावं कमीत कमी माझ्या जे रचनानुसार जे तेरामध्ये रचनाचा केलेला आहे नगरपालिकाने त्या रचनातले नाव तीनशे नाव खालच्या वार्डात गेले कसे काय ह्याच्या आम्ही पूर्तता करण्यासाठी आज गंगाखेड नगरपालिकाला आम्ही टोटल आज समजा दो दीडशे लोकांचे नाव आम्ही इथं आणून देण्याचं काम केलेलं आहे. ज्यांनी नगरपालिकाने त्रुटी काढली होती अशी अशा नियमाप्रमाणे तुम्ही आम आणून द्या, आम्ही त्याची पूर्तता करू. जर आम्ही आम्ही सगळ्याची पूर्तता करी केली, आधार लावला, मतदान लावला, हे सगळे डॉक्युमेंट दिल्यानंतर बी दोन दिवसाच्या आत तीन दिवसाच्या कारवाई ह्याच्यावर नाही झाली तर आम्ही प्रभाग क्रमांक तेराचे जेवढे नागरिक आहे ज्याचे नाव आहे तीनशेचे अडीचशे करीब नाव आहे ते तेवढे लोक येणाऱ्या निवडणूकमध्ये आम्ही बहिष्कार टाकणार आहे. त्या वॉर्डामध्ये कोणी मतदान करणार आहे जोपर्यंत आमचे नाव परत येत नाही तोपर्यंत आम्ही सी ओ साहेबाला बी आम्ही सांगणार आहे. आज आम्ही निवेदनद्वारा इथं सांगितलेलं बी आहे आणि आम्ही डॉक्युमेंट बी सबमिट केलेले आहे. येणाऱ्या दोन चार दिवसात आमचे नाव परत नाही आले तर आम्ही पुढचं ॲक्शन घ्यायला आम्ही तयार आहे.